काय विषय पब्लिक, मी ब्लॉगर पाव्या आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आज मी आमच्या घरामागल्या परड्यात ऊसाची रोपं बनवतोय. त्याचं कारण असं आहे की आपल्या रानात लावलेला ऊस काय काय ठिकाणी उगवत नाही, मग त्या ठिकाणी ह्या डाली नेऊन पुरायच्या. पहिल्यांदा कांड्या व्यवस्थित हातरून घेतल्या आणि त्याच्यावर माती टाकून माती भिजवून घेतली. त्यानंतर काळ्या कागदाने सगळी जागा झाकून टाकली. त्याचं कारण असं आहे की रोपवाटिकेतली सगळी माणसं अशीच करतात, त्यामुळे त्यांच्या कांड्या फास्ट उगवतात. आता आपण पण म्हटलं की त्यांची ट्रिक वापरून बघूया. त्यानंतर हे आपल्या लिंबू झाडाने हे लईच वर्ष जुनं आहे आणि त्यामुळेच मला असं वाटतं की हे जास्त दिवस जुनं झाल्यामुळे लिंबूयाचं प्रमाण लईच कमी व्हायला लागले. म्हणून म्हटलं तर ह्याच लिंबूच्या झाडापासून अजून एक नवीन प्लांट तयार करायचं. मग मी युट्यूबवर बघून एअर layring ही पद्धत वापरून ह्या एका झाडापासून अजून एक झाड बनवायसाठी मागल्या एका महिन्यापूर्वी ह्या झाडाला एअर layring केलेली मी. मग परड्यात फिरता फिरता माझं लक्ष गेलं ते आपण एअर layring केलेल्या लिंबूच्या झाडाकडे. आता ह्या झाडाला एअर layring करून एक महिन्याच्या पेक्षा जास्त दिवस झालेले. आता म्हटलं आज हे सगळं खोलून बघूया आपण केलेला प्रयोग सक्सेस झालाय का नाही.
बस बस, होतो होतो.
आता या लिंबूच्या झाडाच्या मुळ्या अजून वाढवण्यासाठी त्याला आपण कापलेल्या केनाच्या डब्यात लावणार आहे आणि त्या डब्यामध्ये लेअरनुसार माती आणि गांडूळ खत टाकणार आहे आपण.
कसलं आल्या मुळ्या, ओके लाव की फिरून फिरव की गोल. तर भावांनो, आपण अशा पद्धतीने एका प्लांटपासून खूप सारे प्लांट्स बनवू शकतो.
तिथनं परत आपल्या माळातल्या रानात आलो. माळातच आपल्याला डुब्यानं डुबायचं आहे. तर ही डुबा आहे आणि ह्या डुब्याच्या मदतीनं दोन पिकाच्या मधलं तण काढायचं असते. तर हे तण काढण्यासाठी डुबा असं पुढे टाकायला लागते हाताने जोर लावून.
आज बऱ्याच दिवसानंतर डुबा हातात घेतल्यामुळे हातात जे गट आहेत ते दुखायला लागली ती. आणि रान आपलं जरा थोडंसं राहिले आता.
परत आम्ही आलो आमच्या गावातल्या तलाव, कारण तलाव आलेली डिपार्टमेंटची गाडी. आता डिपार्टमेंट कशासाठी आली हीच बघाय आम्ही तलाव आली. आता पोलिसांनी इथं वडापाव विकणाऱ्या वडापाववाल्यासनी आणि छोटे मोठे दुकान लावणाऱ्या दुकानदारांनी पण सांगितले की उद्यापासून काही इकडे येऊ नका. तर ह्याबद्दल तुमचं काय मत आहे नक्की सांगा comment box मध्ये.
बाबूच्या खात्यात माझा नाही तुमचा कस्टमर आहे गेलो तुला गावात.
<laughs>
बंद कर.
हा.
येऊ नका.
का येऊ नका म्हणजे की?
शायला अवघड झाला.
काय
हा? काय झालं का नाही? कसले का? हा.
कपडे.
कुठलं?